गोंदिया जिल्ह्यातील आमगाव येथील भवभूती शिक्षण संस्था नोंदणी क्रमांक 5662 येथील घटनाबाह्य संचालक मंडळानं संस्थेच्या विविध जमिनी अवैधपणे विक्री करून आर्थिक भ्रष्टाचार केला असल्याचं उघड झालंय. या जमिनी विक्रीचा तक्रार होताच आता विक्री केलेल्या जमिनीवर संस्थेच्या नावानं पुन्हा खरेदी व्यवहार केल्याचे दस्त उघड पडले आहे. यामुळे या जमिनीवरील भूखंड खरेदी करणाऱ्या अनेक व्यक्तींमध्ये एकच खळबळ माजली आहे. आमगाव येथील भवभूती शिक्षण संस्था आमगाव संचालक मंडळानं धर्मदाय आयुक्त यांच्या विना परवानगीनं संस्थेची अनेक जमिनी अवैधरित्या विक्री करून आर्थिक लाभ घेतला. भवभूती शिक्षण संस्था आमगाव यांची मौजा पद्मपूर तालुका आमगाव येथील गट क्रमांक 430 ब 1 आराजी 0.43 अशी एकूण आराजी 1.18 जमीन संस्थेच्या संचालक मंडळानं परस्पर संगनमतानं आर्थिक लाभ उचलण्यासाठी 24 जानेवारी 2024 ला खरेदीदार महेंद्र हेतराम पारधी, विनोद पालीराम रहांगडाले, रेवेंद्र इसाराम बिसेन, राहुल भैयालाल कटरे राहणार तालुका गोरेगाव जिल्हा गोंदिया यांना 68 लक्ष रुपये किमतीत विक्री करून पत्र लिहून देण्यात आले. विनोद पलिराम रहांगडाले, रेवेंद्र इन्साराम बिसेन, राहुल भैयालाल कटरे राहणार तालुका गोरेगाव जिल्हा गोंदिया यांनी 68 लक्ष रुपये किमतीत विक्री पत्र लिहून देण्यात आले. याची माहिती काही आजी माजी सदस्य यांना होताच त्यांनी सहाय्यक धर्मादाय आयुक्त नागपूर आणि सहाय्यक धर्मादाय आयुक्त गोंदिया यांच्याशी तक्रार व प्रकरण न्यायप्रविष्ट करण्यात आले. त्यामुळे संस्थेच्या संचालक मंडळात एकच खळबळ उडाली. यातून मार्ग काढताना सदर मौजा पद्मपूर येथील जमीन उलट त्याच किमतीत दिनांक 27 जुलै 2024 ला सदर विक्रीपत्र रद्द करून संस्थेच्या नावानं खरेदी करण्यात आले. सदर जमीन खरेदीदार विनोद पालीराम रहांगडाले आणि इतर यांनी सदर जमिनीची विक्री 24 जानेवारी 2024 रोजी केली. या जमिनीचे अवघे 6 महिन्यातच त्या भूखंडावरील प्लॉट पडून जवळपास पूर्ण अनेकांना काही रोख रक्कम घेऊन विक्रीपत्र लिहून देण्यात आले होते. परंतु विक्री झालेली जमिनीची विक्री दस्तच रद्द झाले. आता या जमिनीचे विक्रीपत्र लिहून देणारे व भूखंड घेणाऱ्यांना आपली फसवणूक झाल्याची माहिती मिळाली. विशेष म्हणजे संचालक मंडळानं जाणीवपूर्वक या जमिनी परस्पर विक्री करण्याचा हेतू साध्य करण्यासाठी संस्थेच्या अनेक जमिनी अद्यापही संस्थेच्या अनुसूची 1 मध्ये नोंद करण्यात आले नाही. त्या जमिनी परस्पर विक्री व्यवहार करण्यात आले. आता प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्यानं सर्वांची झोप उडाली आहे. आता या संस्थेच्या जमिनीवर भूखंड घेणाऱ्यांनी सरळ पोलीस स्टेशन दाखल करून फसवणुकीची माहिती देण्यात आली. यावर आता काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विशेष म्हणजे यापूर्वीही सदर जमीन संस्थेतील अनेक कर्मचाऱ्यांना विक्री करून आर्थिक व्यवहार करण्यात आले होते, परंतु कालांतराने या जमिनीवरील भूखंड त्या कर्मचाऱ्यांना देण्यात आले नाही अशी माहिती काही कर्मचाऱ्यांनी दिली. आज तेही याबाबत तक्रार करणार अशी माहिती दिली आहे. MAHANEWS7 करिता अभिषेक भटनागर, गोंदिया. आणि यासह प्रादेशिक बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी। कियान करवाएगा IIT, JEE, NEET, AIIMS, KVPY, MHT, CET और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी। 15 वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड। यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी। अभी एडमिशन करवाएं और पाए 50% off. New batch start from 25th June. Our address Kian Career Point, plot number 2, Omkar Nagar, Besa Road, near Kala Maruti Temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact 8830479380 और 9049079674.